बघा, काही वर्षापूर्वी गाणी निघा एक गाणं निघालं होतं, सैराटची गाणी निघाली होती. लोक म्हणायची वा वा, अरे काय गाणीत, या गाण्यासारखी गाणे नाहीत. पण खरं सांगा, आता किती जण तुम्ही गाणी म्हणता होती? अरे कुणी ऐकत नाही, कुणी म्हणतही नाही. पण तुकोबारायांचं धन, त्यांनी जे धन कमवलं ना, शब्दाचं देण, ते धन आजही कीर्तन आपल्याला उपयोगी येत आहे. तुकोबाराय म्हटले, आम्ही आमच्या आयुष्यात धन गोळा केलं. आमचे गुरुजी ना जुना दृष्टांत सांगायचे. ते म्हणायचे की माणसाचा घात व्हायला येतो ना, तोपर्यंत सुद्धा त्याला पटत नाही की आपल्या जवळची माणसं कोण आहेत. पण ज्या वेळेला आपल्या आयुष्यातली काय कमाई आहे, जवळची सगळी माणसं दूर निघून जातात, त्यावेळेला या मनात, या अंतकरणात अशी एक संकल्पना तयार होते की मला माझं म्हणणारं कुणीतरी झालं पाहिजे, मला कुणीतरी माझं म्हटलं पाहिजे. तेव्हा तो देवाकडं पाहतो. मग तुकोबाराय म्हणतात, त्याची तयारी तू आजपासूनच कर ना, कारण वेळ जाऊन तिथं पोचण्यापेक्षा वेळेच्या आधी पोचावं. आयुष्य बदलण्याची वेळ सर्वांना मिळते, पण आयुष्य वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. मग तुकोबाराय म्हणतात की काय करा, त्याची तयारी आजपासून करा. जुना दृष्टांतही सांगते. चार मित्र एकत्र आले. आता काय करायचं, बसून चालायचं नाही, काहीतरी काम धंदा केला पाहिजे. मग चार मित्रांनी विचार केला, आता करायचं काय, अरे आता करायचं काय, नेमकं करावं तरी काय, कोणता धंदा करावा, कोणत्या धंद्यात यश येत नव्हतं. मग त्या चौघांनी जरा डोकं चालवलं. ते म्हटले आता करायचं काय, अरे करायचं काय. मग कापूस खरेदी केला आणि त्यांनी धंदा चालू केला. कशाचा? कापसाचा. कापूस खरेदी केला, एक गोडाऊन बांधलं आणि सगळा कापूस त्या गोडाऊनमध्ये भरला. पण झालं असं, त्या गोडाऊनमध्ये प्रचंड उंदरं झाली. आता उंदरं झाल्यावर ते चौघे म्हटले आता करायचं काय.
कारण ही उंदरं यांना औषध आणून जमणार नाही, ही वर्तमानपत्र वाचणारी उंदरं आहेत. आता काय करायचं? मग यांना एक मांजर पाळावं आपण. तर चौघात मिळून त्यांनी मांजर पाळलं. कशात? चौघात मिळून. सांगितलं की आठ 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 दिवस एका एकानं ते मांजर पाळायचं. किती? आठ दिवस. आणि मांजराचं चार पाय म्हणजे आपण चौघ. चार पाय होते मांजराला, ते चार पाय यांनी वाटून घेतले. हा त्याचा, तो त्याचा, हा माझा आणि हा त्याचा. चार पाय चौघात वाटून घेतले. आता ते महाराज शेवटी मांजरच दिवसभर प्रचंड उंदराची शिकार करायचं आणि संध्याकाळ झाली की शेजारी दूध प्यायला जायचं. कुठं? दूध प्यायला. आता बरेच दिवस दूध पेलं, पण एक दिवस मालकिनीच्या डोक्यात आलं, अरे आपलं दूध कोणीतरी पिऊन जातंय, आता करायचं काय, आपण आज जागू जरा. मग ती मालकीन एका भिंतीच्या आड बाजूला बसली. अशी आड बसल्याबरोबर ते मांजर रोजच्या हिशोबा आलं ना, आल्याबरोबर त्यानं बघितलं, डोकून बघितलं, कोणीच नाही. गेलं हळूच पातेल्यावरचं त्या दुधावरचं झाकण काढलं, त्या तोंड बुडवणार तेवढ्या दांडकं फेकून मारलं. आणि जसं दांडकं फेकून मारलं तसं पुढचा पायच गेला बाबा, दणका बसला. एवढं जोरात नको मरल महाराज ते मांजर. रक्त व्हायला लागलं, प्रचंड रक्त वाहतंय. आता इथं थांबून काही जमणार नाही, आता काय करावं लागल, घरी चला घरी चला. आलं ना गोडाऊनमध्ये मांजर, गोडाऊनमध्ये आलं, ही चौघी बसलेली होती. अरे मांजराच्या पायाला लागलंय, रक्त वाहतंय, आता करायचं काय, दवाखान्यात घेऊन जायचं, पण खर्च कोणी करायचा. पण ही लई हुशार होती, त्यांनी चौघात पाय वाटून घेतलं होतं. ते म्हणले पाय कुणाच्या पायाला लागलंय, त्याच्या. मग त्याला दवाखान्यात घेऊन जाय. त्यानं त्या मांजरा दवाखान्यात नेलं, बँडेजची पट्टी बांधली आणि बँडेजची पट्टी बांधल्याबरोबर पॅक केलं. पण झालं असं, पहिली गाठ मारली बघा, दुसरी गाठ काय मारून दिली नाही मांजरीनं, ती पळून गेली. आता त्यावेळेला त्यानं विचार केला, जाऊ द्या आपलं काय जातंय, राहील तवर राहील.
ती मांजर गोडाऊनमध्ये आली आणि गोडाऊनमध्ये आल्याबरोबर उंदराची शिकार चालू केली. शिकार केल्याबरोबर संध्याकाळ झाली. शेवटी मांजरीची सवय जाती होय, गेलीच दूध प्यायला. आता आज सुद्धा मालकीन दांडकं घेऊन बसलीच होती आणि दांडकं घेऊन बसल्याबरोबर हे इकडं तिकडं बघतंय, पण मालकीन हुशार होती, या दुसऱ्या बितडाच्या बाजूला बसली होती. हे तिथं गेलं, गेल्याबरोबर त्या तोंड बुडवणार, तिनं जे मारलं दांडकं फेकून, पण आज काय तिचा निशाणा लागला नाही. आज निशाणा चुकला, निशाणा लागला नाही आज. मग आता झालं असं, उडी मारण्याच्या नादात, निशाणा चुकवण्याच्या नादात, पळून जाण्याच्या नादात तिचा पाय चुलीत पडला. आता ती एक गाठ पाडू दिली होती, त्याचं खाली चि ती चिंदूक लोंबत होतं, लागली ना आग त्याला. कशाला? चिंदकाला आग लागली. आणि आग लागल्याबरोबर झालं असं, ती म्हणाली बापरे आग लागली, आता इथं थांबण्यात मजा नाही, आता आपल्या घरी चला, आता आपल्या घरी चला. आता हिचं घर म्हणजे गोडाऊन. ती गेली गोडाऊनमध्ये, लागली बाबा आग तिकडं, धाक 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 धाक, नुसता कापूस जळत होता. आणि ही चौघ अशी बघत होते, शूटिंग काढत होते दोघं इकडून अशी शूटिंग काढत होते. लागली आग, सगळा कापूस जळून खाक झाला. आता पेपराला बातमी, आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, पण या तिघांनी सांगितलं आम्हाला माहिती आहे कारण काय आहे. म्हणले या पायाला आग लागली होती आणि त्याच्यामुळंच गोडाऊनला आग लागली, आमचं नुकसान झालं. आता एवढं त्यांचं भांडण वाढलं. बघा, ज्यानं चिंदूक बांधून आणलं होतं, बँडेजची पट्टी केली होती, त्या चौघ्याला, त्या चौथ्या मित्राला धारकेवर धरलं यांनी. तिघांनी सांगितलं, अरे ऐक, आता तू आमची भरपाई करू दिली पाहिजे, तू आमचं पैसे दिलं पाहिजे. त्यावेळेला ते मॅटर जे होता तो मिटत नव्हता. मॅटर कोर्टात गेला आणि त्याला असं कडघरात उभं केलं. जसं कडघरात उभं केलं तसं सुरू झाला खटला. त्यावेळेला ते जे होतं चौथा मित्र, ते म्हणलं अरे असं काय करताय, तुमच्याबरोबर मीही कापूस खरेदी केलता, माझंही प पैसे गेलेच आहेत की, तुमच्याबरोबर मीही बरबाद झालोय आणि माझंही नुकसान झालंय. एक काम करा, आपण चौघं काहीतरी तोडगा काढू, पण असं मला खटल्यात ढकलू नका. त्यावेळेला ते तीन मित्र म्हणले, अरे अरे ऐक, तुझं तर आम्ही काय ऐकणार नाही, आमची तू भरपाई करू दिली पाहिजे, आमचं पैसे तू दिलंच पाहिजे. त्यावेळेला साथीला कुणीच राहिलं नाही. शेवटी हात जोडले, आणि जज साहेबांना मला, साहेब आतापर्यंत मला असं वाटत होतं की जीवाभावाचे चार मित्र तरी माझ्या उपयोगाला येतील, पण मी कमवलेली कमाई उपयोगाला येत नाही. साहेब आता मारायचं आणि वाचवायचं तुमच्या हातात आहे साहेब. साहेब चुकी तुमची नाही, चुकी याची नाही, चुकी माझी आहे की मी माझ्या आयुष्यात काय कमवलं याचा अभ्यास मला आज होतोय. काय होतंय? याचा अभ्यास मला आज होतोय की माझ्या आयुष्यात मी काय कमवलं. त्यावेळेला जज साहेबांनी दोन प्रश्न विचारले. म्हटले की आग कुणाच्या पायाला लागली होती? तो म्हणला माझ्या. बर, बाकीचे तीन पाय? ते म्हटले आमचे होते. मग सोपं आहे, साधं आहे, ज्या पायाला आग लागली होती त्या पायाला दुखापत झाली होती. मग दुखापत झालेल्या पाय, आग लागलेल्या पाय चालता येत नव्हतं. आग लागलेल्या पायाला गोडाऊनमध्ये घेऊन येणारे बाकीचे तीन पाय आगाव कुणाचे होते? ते तर म्हटले आमचे होते. ओ शाण्यानो इकडे या, खरे गुन्हेगार तुम्ही, आता तुम्ही याची भरपाई करू दिली पाहिजे. कुणी? त्या तिघांनी. ऐका, ते तीन पाय म्हणजे कोण? अहंता, ममता आणि वासना. आणि तो एक पाय म्हणजे जीव. जास्त काही सांगू? अरे जीवानं जन्माला आल्यानंतर आपल्या सभोवतालचा विचार करून कर्म केलं पाहिजे. आज काय होतंय माहितीये का? आजकालच्या पोरांना आपल्या आई वडिलांना आपल्या आई वडिलांनी केलेली कार्याची महती त्यांना कळत नाही. मी माझ्या कीर्तनात सगळ्या बाबींपैकी एकच सांगू इच्छिते की की मुला मुलींनी आपल्या आई वडिलांपासून कधीच कोणतीच गोष्ट लपवू नये. जे काय असेल ते सत्य बोलावे. आणि जर अशी लपवा लपवी केली तर सैराटसारखा प्रकार घडतो. अरे मुली पळून जातात, मुलींच्या प्रेम प्रकारांची लपडी होतात. अरे मला एकच कळतं, आपण असं का